मंडळी नमस्कार. मी Swati Surangalikar आज जरा वेगळ्या कविता घेऊन आले. या कवितानं जीवनाला आरसा दाखवावा तशा ह्या कविता आहेत. म्हणजे जीवना तू न असं आहेस आणि जीवन हे असं आहे हे जर कळलं तर आपलं जीवन थोडं सुकर होऊ शकतं. आपण कमी उदास होतो, थोडंसं गंभीर होतो, पण जगणं थोडंसं सोपं होतं असं मला वाटतं. दोन कवितांचं शीर्षक आहे, एकीचं रस्ता आणि दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे निर्भय. आत्ता ही रस्ता ही कविता मी जन आक्रोशच्या दिवाळी मिलन ह्या कार्यक्रमात सांगितली. आपल्याला माहिती आहे, जन आक्रोश ही संस्था रोड सेफ्टीबद्दल खूप खूप मोलाचं काम करते. तिथे सांगितलेली ही कविता मी आता आपल्यासाठी सादर करते. शीर्षक रस्ता. रोज संध्याकाळ झाली की तो तिची वाट पाहायचा. रोज संध्याकाळ झाली की तो तिची वाट पाहायचा आणि रस्ता त्या दोघांची. रोज संध्याकाळ झाली की तो तिची वाट पाहायचा आणि रस्ता त्या दोघांची. याच रस्त्याच्या साक्षीनं याच रस्त्याच्या साक्षीनं त्यांची प्रीत बहरली. याच रस्त्याच्या साक्षीनं त्यांची प्रीत बहरली आणि एकमेकांना कायम सोबत करण्याची त्यांनी शपथ घेतली. रोज संध्याकाळी संध्याकाळी येत राहिली. त्या दोघांची पावलं रस्त्यावर नियमितपणे उमटत राहिली. कालांतरानं कालांतरानं त्यांच्या पावलांबरोबर चिमणी पावलं पण चालू लागली. कालांतरानं त्यांच्या पावलांबरोबर चिमणी पावलं पण चालू लागली. रस्ता सुखावला. पण पण ती चिमणी पावलं कधी मोठी झाली आणि वेगळ्या वाटेनं गेली, रस्त्याला कळलंच नाही. रस्ता उदासला. रोज संध्याकाळी संध्याकाळी येत राहिली. त्याची आणि तिची पावलं रस्त्यावर नियमितपणे उमटत राहिली. कालांतरानं कालांतरानं त्यांच्या पावलांबरोबर उमटले दोन गोल. कालांतरानं त्यांच्या पावलांबरोबर उमटले दोन गोल त्यांच्या हातातल्या काठ्यांचे. कालांतरानं त्यांच्या पावलांबरोबर उमटले दोन गोल त्यांच्या हातातल्या काठ्यांचे. आणि रस्त्याला जाणवलं ती दोघं आता थकल्याचे.
रोज संध्याकाळी संध्याकाळी येत राहिली, रोज संध्याकाळी संध्याकाळ येत राहिली, पण पण तिची आणि त्याची पावलं आताशा, तिची आणि त्याची पावलं आताशा अनियमितपणे उमटू लागली. रोज संध्याकाळी संध्याकाळ येत राहिली, पण त्याची आणि तिची पावलं आताशा अनियमितपणे उमटू लागली. शेवटी असं त्याही दिवशी त्याही दिवशी संध्याकाळ झाली, त्याही दिवशी संध्याकाळ झाली, पण फक्त पण फक्त दोनच पावलं उमटून गेली. त्याही दिवशी संध्याकाळ झाली, पण फक्त दोनच पावलं उमटून गेली आणि रस्त्याला जाणवलं आणि रस्त्याला उमगलं की कुणी कितीही सोबत केली, कुणी कितीही सोबत केली तरी माणूस माणूस शेवटी एकाकी असतो, आपल्यासारखा, अगदी आपल्यासारखा. आम्ही ना दिल्लीत होतो आणि तेव्हा वनिता समाजात माझी जयश्रीताई साठे, म्हणजे आपले माजी नभोवाणी मंत्री, केंद्रीय मंत्री वसंतराव साठे यांच्या पत्नी, तर त्यांची माझी तिथे चांगलीच मैत्री झाली. माझ्या कविता संसारी लोणचं वगैरे दागिन्यांची कविता ह्या त्यांना फार आवडायच्या आणि त्यांना म्हणायच्या त्या म्हणायच्या की अगं स्वाती, तुझ्या कवितांना खूप, तुझे शब्द फार साधे सोपे आहेत, ते मला फार आवडतात, कारण की तुझ्या कविता लवकर कळतात. त्यामुळे त्यांना मी एक गंभीर कविता ऐकवली होती आणि ती त्यांना मात्र ती फारच भावली. त्यांनी मला घरी बोलवलं आणि बापूसाहेबांना खाली बोलवलं आणि म्हणाल्या बैठकीत बसवून त्यांना समोर, बापूसाहेब बसा, ही स्वाती आहे ना, ही स्वाती साध्या सोप्या शब्दातनं जगण्याचं तत्त्वज्ञान अगदी सहजपणे सांगते आहो, ऐका हिच्या कविता. आणि त्या दिवशी मी त्यांना बऱ्याच कविता ऐकवल्या आणि आवडीने त्यांनी ऐकल्या. तर ही कविता मात्र जयश्री त्यांनी मला दोनदा म्हणायला लावली. शीर्षक आहे निर्भय. मैत्रीण म्हणली परोपरी, मैत्रीण म्हणाली परोपरी, ये ग कधीतरी माझ्या घरी. या मैत्रिणीकडे जाणं मी नेहमीच टाळलं, या मैत्रिणीकडे जाणं मी नेहमीच टाळलं, मात्र त्याचं कारण नाही कुणाला कळलं. तिच्या घराच्या वाटेवर एक स्मशान लागायचं, तिच्या घराच्या वाटेवर एक स्मशान लागायचं आणि त्या परिसरातून जाताना मनाला अशुभ वाटायचं. तिला हे कारण कळलंच, तिला हे कारण कळलं तेव्हा ती खळाळून हसली. तिला हे कारण कळलं तेव्हा ती खळाळून हसली. माझ्या अज्ञानाची तिला कीव करावीशी वाटली. ती म्हणाली, अगं अगं मरणाचं स्मरण असलं तरच तरच वाटतो प्रत्येक क्षण मोलाचा.
अगं मरणाचं स्मरण असलं तरच वाटतो प्रत्येक क्षण मोलाचा. आयुष्य वाढत नसतं ग, आयुष्य वाढत नसतं, आनंद आनंद वाढतो जगण्याचा. निर्भय माणसंच निश्चिंत आणि आनंदी जीवन जगतात. निर्भय माणसंच निश्चिंत आणि आनंदी जीवन जगतात. आणि भित्री माणसं भित्री माणसं जगतानाच कणाकणानं मरतात. तेव्हा स्मशान वाटेनं जायला उगाच काय भ्यायचं, स्मशान वाटेनं जायला उगाच काय भ्यायचं. एक दिवस सगळ्यांना तिथेच नाही का जायचं, एक दिवस सगळ्यांना तिथेच आहे जायचं, तिथेच आहे जायचं. तर ही या कविता मी त्यांना मार्चमध्ये ऐकवल्या आणि परत मी जेव्हा नागपूरला नंतर मेमध्ये गेले तेव्हा साठ्यांच्याकडचं तेरवीचं बोलवणं, जयश्री साई साठे गेल्या. मी तिथे गेल्यानंतर मी बापूसाहेबांना म्हटलं की आत्ता दोन महिन्यापूर्वी आपण सगळे बसलो एकत्र आणि आपण कविता ऐकल्या, तुम्हाला माहिती होतं? तर ते म्हणाले हो, आम्हाला दीड वर्षापासून माहिती आहे, तिला कॅन्सर झाला, ती फार धीराची, तिने फार सहजपणे मृत्यू स्वीकारला आणि तिचं तत्त्वज्ञान तेच होतं की प्रत्येक क्षण चांगला जगा. तर असो, अशी ही कविता उदास करणारी पण तरीसुद्धा थोडंसं बळ देणारी, मनाला धीर देणारी, असं आहे की चांगलं जगण्याचा संकल्प करायला लावणारी अशी ती. प्रत्येक क्षण भरभरून जगावा एवढंच सांगते आणि थांबते. नमस्कार.